फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आहे ना, काल आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो, तुम्हाला तर माहीतच आहे. तर जाण्यासाठी एकच कारण होतं, कारण की पिल्लूची तब्येत तशी बरी आहे. तर पिल्लूला आता सातवा महिना संपत आलेला आहे, त्यासाठी डॉक्टरांकडे गेलो होतो आम्ही, कारण की तिला आता वरचं चालू करणार आहे आम्ही, म्हणजे वरचे पदार्थ खाऊ घालणार आहे. त्यासाठी काल डॉक्टरांकडे गेलो होतो, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने तिला काय खाऊ घालायचं काय नाही, तर त्यासाठी डॉक्टरांकडे गेलो होतो. तर आहे ना, तिचं वजन कमी असल्यामुळे कधी लहान बाळाला शक्यतो 6 महिन्याच्या नंतरच वरचं चालू करत्या. तर तिला आम्ही काय केलं, 6 महिने पूर्ण म्हणजे 7 महिने पूर्ण होऊन दिले आणि आता तिला येत्या 13 तारखेला म्हणजे शनिवारी 8वा महिना सुरू होणार आहे, म्हणजे 7वा महिना तिला पूर्ण होऊन 8वा लागणार आहे. तर पिल्लू झोपेली तोपर्यंत म्हणलं चला पटकन बनवून घेऊ तिच्यासाठी सूप. तर आज सूप बनवायला मी सुरुवात करते. तर 6वा महिना पूर्ण होऊन दिला आणि आता 7वा महिना पण संपत आलेलाच आहे. तर 7व्या महिन्याच्या पुढून आता आम्ही तिला वरलं चालू करणार आहे. तर त्यासाठी मग डॉक्टरांकडे पण गेलतो. तर डॉक्टरांना विचारलं तिला काय काय खाऊ घालायचं आहे. तसं यूट्यूबवर भरपूर माहिती भेटते की लहान बाळाला काय काय खाऊ घालायचं, तरी पण आम्ही डॉक्टरांकडे गेलो की लहान बाळाला काय खाऊ घालायचं ते. तर डॉक्टरांनी भरपूर अशी माहिती सांगितली की डाळ भात जे राहतं ना आपलं रेग्युलर आपल्या म्हणजे स्वयंपाकामधलं डाळ भात, तर ते ना मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आणि ते लहान बाळाला सूप म्हणून द्यायचं. आणि डाळ भाताचं पाणी पण देत राहायचं, म्हणजे डाळींचं जे पाणी राहतं ना, आपण डाळ शिजवेल राहती तर त्या डाळींचं पाणी पण लहान बाळाला द्यायचं. त्यानंतर डॉक्टर बोलले की अंडं राहतं ना आपलं उकडेलं अंडं, त्यातलं ते व्हाईट राहतं ना वरची साईड, तर कॅल्शियम म्हणून ते पण द्यायचं. आतमधलं पिवळं राहतं तर ते नाही द्यायचं. जोपर्यंत लहान आहे बाळ, 1 वर्षात झाले मग ते पण खातं, अजून लहान आहे तोपर्यंत पातळच वस्तू तिला खाऊ घालायला लावल्या, जेणेकरून सूप अशा पद्धतीने तिला म्हणजे पचायला पण सोपं आणि तिची पचनक्रिया पण व्यवस्थित होईल. त्यासाठी डॉक्टर बोलले की रव्याची खीर पण बनवा, दूध द्यायचं थोडंसं. आपल्या सगळ्यांना माहिती की लहान बाळ 6 महिन्याचं झालं की आपल्याला वरचं चालू करावं लागतं, कारण की आईच्या दुधामध्ये बाळाचं पोट भरत नसतं, बाळाची भूक पण वाढते आणि बाळ पण वाढत जातं. तर पिल्लूला तसं आम्ही 6 महिन्याची ती पूर्ण होऊन गेलेली आहे, मागच्या महिन्यात ती 6 महिन्याची पूर्ण झाली, तर तिला आता 7वा महिना पण संपत आला आहे. तर आम्ही थोडंसं लेट चालू केलं तिला खायला वरचं, कारण की ना तिची झाली तेव्हा वजन कमी होतं ना, ती 1 किलो होती, त्यामुळे कसं 6 महिन्याची झाल्यानंतर लहान बाळाला वरचं चालू करते, त्यामुळे तिला ना आम्ही 6 महिन्याची झाल्यानंतर नाही तर डायरेक्ट 7 महिन्याची पूर्ण झाल्यावरतीच चालू केलं आहे खाण्यासाठी. 1 महिना थोडंसं उशिरा चालू केलं आम्ही, कारण ती नाजूक आहे ना, तिची एवढी तब्येत पण नाही आणि वजन पण कमी आहे तिचं, त्यामुळे मग डॉक्टरांकडं पण गेलो होतो, डॉक्टरांचा सल्ला घेतला तर डॉक्टर बोलले की हो आता तुम्ही चालू करू शकता तिला वरचं खाण्यासाठी, जेणेकरून जे पातळ पातळ वस्तू असतात ते सुरुवातीला द्या तुम्ही, मग नंतर तुम्हाला वाटलं केळी द्या, अंडं द्या असं बोलले डॉक्टर, जाड पदार्थ नंतर सुरुवात करा. पण आता तुम्ही सुरुवात केली ना स्टार्टिंगला, शक्यतो तुम्ही सूप जे असतं ना सूप टाईपच तिला देत जा, जसं की डाळ भाताचं पाणी, डाळ भात मिक्सरमधून काढ. डॉक्टरांनी ना एक पुडा पण दिला आहे तिच्यासाठी, तर नाचणीचं सत्व आहे हे, नाचणीचं पॅकेट आहे हे बघा, नाचणी सत्व.
तर हे पॅकेट आहे ना लहान बाळाला म्हणजे पेस्ट करून, म्हणजे आपण म्हणतो ना तूप टाकून थोडंसं पातळ सूप बनवायचं याचवालं. तर लहान बाळासाठी. तर अजून आता सुरुवातच केली ना लहान बाळाला, म्हणजे तिला शिवन्याला आत्ताशी सुरुवात केली आहे वरचं दूध म्हणजे वरचं खाण्यासाठी. तर डॉक्टरांनी हा पुडा दिला आहे नाचणीचं पीठ. तर त्यामध्ये काजू, बदाम, फ्रूट्स, संत्री सगळं पण असतं, ॲपल सगळे पण हे बघा दिसतंय तुम्हाला. तर सगळ्या फळांचं आहे ना हे राहतं त्याच्यामध्ये मिश्रण एकत्र करायला असतं. तर ते पीठ आहे नाचणीचं पीठ, हे बघा दाखवते तुम्हाला मी, नाचणीचं सत्व फ्रूट अँड नट्स. तर हे आहे ना पुडा तिला चालू केला आहे आज, म्हणजे आजपासून स्टार्ट केला आहे. तर चला ते बनवायचं आहे मला. आता इथे मी पुडा फोडला आहे, तर पुड्यामध्ये ना हे बघा चमचा पण निघला आहे. तर हा चमचा एक निघलेला आहे. तर हा पॅकिंग पुडा निघलेला आहे, त्यामध्ये natural healthy and so tasty Pushkaraj nutrition. तर चला आज तिला मी फर्स्ट टाईम स्टार्ट करते तिला खाण्यासाठी. तर याची पेस्ट करून देणार आहे तिला मी सूप, म्हणजे याचं सूप बनवणार आहे. तर आज फर्स्ट टाईम यूज करून राहिले मी तिला. तर सुरुवातीला एकच चमचा घेते मी, मग नंतर हळूहळू जास्त प्रमाणात वाढवीन, जास्त प्रमाणात घेतल्या जाईल. तर आता एवढा एकच चमचा घेतला आहे मी. या पिठामध्ये ना पाणी टाकून पातळ खलून घ्यायचं आहे पीठ. तर पाणी टाकून मी खलून घेते अगोदर. नाचणीचं पीठ जे आहे ना त्या पिठामध्ये मी थोडंसं पाणी टाकून असं पातळ खलून घेतलेलं आहे. आणि इकडं पातेलं पण घेतलं आहे, पातेल्यामध्ये आहे ना सूप बनवायचं आहे तिला. इकडं पातेल्यामध्ये काय करायचं माहिती का, गावरान जे तूप आहे ना तर ते टाकायचं आहे थोडंसं, एवढंच घेते मी गावरान तूप. आणि गावरान तूप आत्या घरच्या घरीच गायांचं बनवते, तुम्हाला माहीतच आहे. तर ते टाकलेलं आहे, तर ते चांगलं व्यवस्थित पगळून देऊ तूप. काय पिल्लू, पिल्लू पण उठलेली, तिला इकडं आणलं आहे मी. तर चांगलं व्यवस्थित पगळून देऊ आपण ते तूप तेलामध्ये. तर तूप पगळलं आहे, गावरान तूप आहे, तर त्यामध्ये ही पेस्ट केली होती मी पातळ, तर ते टाकून घेऊ, हलवून घेऊ व्यवस्थित. त्याच्यात थोडंसं पाणी पण ॲड करायचं, ते शिजवून द्यावं लागतं. तर आता आहे ना थोडंसं 5 मिनटं त्याला शिजवून देऊ आपण.
तरी बघा मस्त असं शिजून झालंय. 5-6 मिनटं शिजून द्यायचं. मस्त शिजलंय. तर ते आता काढून घेते. तयार करून झाल्यानंतर इकडे मी चाळणीने काढलं आहे. बघा थोडंसं वरती अटकून राहतं आहे जाड जाड. हे बघा इकडं मस्त असं सूप तिच्यासाठी रेडी आहे नाचणीच्या पिठाचं. हे बघा मस्त तयार झालेलं आहे. तर आता बाहेर आणलं आहे हवेशीर गार व्हायला थोडंसं, आणि ताटलीमध्ये पाणी पण ठेवलं आहे खाली, म्हणजे पटकन गार होईल. गरम आहे ना ते. त्यानंतर डॉक्टर बोलले की खाऊन झाल्यानंतर आपण पाणी तर पाजतोच ना लहान बाळाला, जसं आपण भाकर कालवण काही पण खाल्ल्यानंतर पाणी पितो तसंच लहान बाळाला पाणी पण पाजायचं थोडं थोडं. तर त्यासाठी आपण पितो तसं पाणी नाही पाजायचं डॉक्टर बोलले. तर पाणी ना पातेल्यात गरम करून घ्यायचं आणि ते थंड होऊन द्यायचं, म्हणजे लगेच असं पाणी द्यायचं नाही, गरम पाणी करून घ्यायचं अगोदर, ते गार होऊन द्यायचं आणि मग द्यायचं लहान बाळाला. म्हणजे गरम पाणी गार करून कोमट पाणी लहान बाळाला द्यायचं पिण्यासाठी. तर इकडं मी थोडंसं पातेल्यात पाणी पण घेतलं आहे गरम करायला, कारण आता तिनं ते सूप प्यायल्यानंतर तिला थोडंसं पाणी पण पाजावं लागेल. तर मग थोडंसं पाणी गरम करून घेते मी.
लय हुशार पिल्लू,
तर आता आहे ना आत्या खाऊ घालते तिला, तर ते थंड झालं आहे आणि मग खाती नव्हती.
लय हुशार. आवडत बाई तुला गुटू गुटू खायचं असं?
<laughs> थंडी वाजते त्यामुळे उन्हात बसलं इकडं थोडंसं. खाती आहे ना.
हम्म.
तर आज फर्स्ट टाईम तिला खाऊ घालते, म्हणलं खाती की नाही.
हम्म.
तिला अगोदर आम्ही म्हणजे सफरचंद थोडंसं द्यायचो, ते कसं मऊ राहायचं ना, थोडं खायची ती उलसक.
कसं वाटत? गोड वाटत आहे?
आणि पातळ सूप. पिल्लू छान आहे ना, चाटवती आहे ना, खाती थोडं थोडं. तिला आता असंच खाऊ घालायला नाही ना पातळ, डाळ भाताचं पाणी, डाळ भात मिक्सरमधून काढून.
खा करा.
<laughs>
हा हुशार आहे बरं का पोर, लईच हुशार आहे बाबा.
खाती खाती खाती, जीभ तिची चुटू चुटूच करायची.
म्हणजे आधीच पुढं चालू होती तुमची, तुम्ही वाट पाहत होत्या कधी येते खायला आम्हाला, पोटोबा भरत नव्हता ना बाई.
<laughs> तर ड्रेस थोडंसं एक महिना लेट चालू केलं तिला. पॅन्ट सारी वर करून घेतली तू. गॅप फिनिश करून तेवढा, जेवढं खपल तेवढं. तिला नॅपकिन लावलेलं आहे रुमाल, खराब नाही हो म्हणून ड्रेस सांडतं ना.
चलो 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 चलो, वर कर वर कर वर कर वर कर वर कर वर कर,
घ्या खाऊन आता. हा खाती खाती बरं का.
कर बंद कर आता, नको कर.
करून तर गरम पाणी करून झालं आणि ग्लासमध्ये काढून घेतलं आहे व्यवस्थित. तर आता ते बाटलीमध्ये मी टाकणार आहे, बॉटलमध्ये टाकून घेते. थोडं पाणी प्यायचं आपल्याला.
पिल्लूला आ.
हा.